ठेवी वेळोवेळा डोई. आणि त्या गरुडाला म्हणू लागले, वेगी आणावा तो हरी मज विना ते उद्धरी. वा. आणि मग गरुडाला सांगितलं, माझा निरोप देवाला पाठ देवाला दे, तुकाराम महाराज वैकुंठाला घेऊन जा बरं. आता तिथलं त्यांचं काम झालेलं आहे, त्या कामासाठी पाठवलं होतं, ते काम मी पूर्ण केलंय. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, तो निरोप घेऊन पाठवलं होतं, धाडलं होतं, तो निरोप मी सगळ्याला दिलेला आहे आता. आणि माझा अवतार कार्य इथं संपलेला आहे. आता भूतलावरती राहण्यामध्ये मला स्वारस्य नाही, मला तुम्ही घेऊन जा बरं. आणि असा गरुडाजवळ निरोप दिला. गरुडाने सांगितलं, देवा तुकाराम महाराजांना, महाराज तुम्ही काही काळजी करू नका, मी देवाला सांगतो, तुमची आठवण करून देतो. तरी परंतु तुकोबारायांचं समाधान झालं. गरुड कदाचित विसरला तर काय सांगावं, त्याच्या पाठीमागं अनेक काम आहेत. मग आणखी देवाच्या जवळचा वशिला कोण आहे? महाराजांनी लक्षात आणलं. आणि सगळ्यात जवळचा वशिला म्हणजे पत्नीचा वशिला, लक्ष्मीचा वशिला. साहेबाच्या पत्नीचा जर वशिला असला, तिच्या नात्यातला जर कोण असेल तर काही अडचणच नाही. मग त्या लक्ष्मीकडे तुकोबाराय गेले, पाय लक्ष्मीची हाती. आणि लक्ष्मीला काकुलती आली, तिशी यावी काकुलती. आणि आईसाहेब माझा देवाला निरोप सांगा, माझं काम संपलेलं आहे इथं, ज्या कामाकरता देवाने पाठवलं ना ते काम पूर्ण झालं, आता मला इथं राहण्यात स्वारस्य नाही, मला तुमच्याकडे यायचंय, मला तुमच्याकडे घेऊन जा. आणि असा निरोप लक्ष्मीला सांगितलं, तुम्ही देवाला द्या बरं. मग लक्ष्मी म्हणाल्या, तुकाराम महाराजांना म्हणाल्या, तुमचं किती वजन देवाजवळ आहे, मी कशाला सांगायला पाहिजे, तरी पण तुम्ही निश्चिंत राहा, मी सांगते बरं तुमचा निरोप, काही काळजी करू नका. आता लक्ष्मीनं पुकार घेतलेला आहे, तुमचं काम मी करते, मी सांगते बरं. तरी सुद्धा तुकाराम महाराजांना समाधान वाटेना, लक्ष्मीला निरोप देऊन सुद्धा समाधान वाटेना. मोठ्यांचं काय सांगावं, मोठ्याचं मोठंच सगळं असतं. आई साहेब आपल्या कामामध्ये, आपल्या व्यापामध्ये जर निरोप विसरल्यास तर काय करावं? अजून कोण जवळचा आहे देवाच्या? शेषाजवळ गेली. शेष म्हणजे देवाचा पलंग आहे. आणि त्या शेषाला म्हणाली, तुकोबाराय तुका म्हणे शेषा जागे,
जागे करा ऋषिकेशा.
तुमच्या पलंगावरती निद्रिस्त झाल्याबरोबर देवाला थोडं जागं करा आणि जागं करून माझी आठवण करून द्या बरं का, की तुकोबाराने तुम्हाला निरोप दिलाय, भूतलावरून आता वैकुंठाला त्यांना घेऊन जा, ते वाट बघतायत, त्यांची आंतरिक तळमळ आता देवाच्या विषयी राहिले, त्यांचं काम पूर्ण झालं. आणि मग शेषाने सांगितलं, तुकाराम महाराज तुमचं जर काम करायचं नाही तर करायचं कोणाचं? नक्की सांगेन. पुन्हा कुणाला सांगितलं? पहिल्यांदा गरुडाला सांगितलं.
परत लक्ष्मीला सांगितलं, परत शेषाला सांगितलं, तरी सुद्धा वाटलं कदाचित शेष विसरला तर काय करणार. मग अजून यांच्यापेक्षा जवळचं कोण आहे? म्हणजे गरुडापेक्षा, लक्ष्मीपेक्षा, शेषापेक्षा जवळचं कोण आहे देवाचं? आता कोण राहिलंच नाही. पण तुकोबारायांच्या लक्षात आलं की ह्या तिघांच्या पेक्षाही सनत कुमार संत हे देवाच्या जवळचे.
तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, देवा सांगा नमस्कार. तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, एवढा करा उपकार, देवा सांगा नमस्कार.
त्या संतांना तुकोबाराय निरोप घेऊन गेले, तुम्ही देवाच्या जवळचे आहात, तुम्ही सनकादिक संत कृपावंत म्हणवता म्हणविता कृपावंत, मग माझ्यावरती एक उपकार करा बाबा, एवढा करा उपकार. कोणता उपकार करा? देवा सांगा नमस्कार, माझा देवाला नमस्कार सांगा. आणि देवाला नमस्कार सांगून मला नेण्याकरता मुरारी पाठवा, मूळ पाठवा. तुका म्हणे मजा आठवा, मूळ लवकरी पाठवा, लवकर पाठवा, मला अतिशय तळमळ झाली. आणि त्या संतांनी तुकोबाराचा निरोप घेतला आणि जिथं शेषशाही भगवान परमात्मा क्षीरसागरामध्ये आहे आणि तिथं संत गेले, देवाला नमस्कार केला आणि तुकोबाराने दिलेलं पत्र, त्या पत्रातला मजकूर देवाच्या स्वाधीन केला की तुका म्हणे मजा ठेवा मूळ लौकिक पारा. हा निरोप वाचला कुणी? देवाने. काय तुकोबारांच्या पत्रामध्ये ताकद असेल, ते पत्र देवाने आपल्या हृदयाला लावलं आणि ते व्ही आय पीच्या कप्प्यामध्ये ठेवून दिलं.
पुढं सरका म्हणा
सगळ्या संतांना बोलवलं, तुम्ही देहून आलात, तुकोबाराचा निरोप घेऊन आलात, हो बर, मग काय त्या देवांची व्यवस्था, बडदास केवढी महाराज, नाही का? आपल्याकडे पाहुणे आले तर त्याची व्यवस्था आपण करतो आपल्या पद्धतीने. आम्ही ज्यांच्याकडे आता गेलो रूमवरती, आमची व्यवस्था अगदी चांगली केली, स्नान वगैरे, नाश्ता पाणी सगळं. आता ती देवाची व्यवस्था सामान्य. त्या संतांची एवढी बडदास केली, राहण्याची सोय काय, जेवणाची काय महाराज, नाश्त्याची काय, आंघोळीची काय, हा देवाच्या दरबारामध्ये तुम्ही तुकोबारांचा निरोप घेऊन आला. आणि मग तो निरोप देवाने सांगितले त्या संतांना, आता तुम्ही जा, गेल्यानंतर पहिल्यांदा तुकोबारांची भेट घ्या देवमध्ये. आणि महाराजांना देवाने सांगितलं, माझा निरोप तुकोबाराय तुम्हाला मी निश्चितपणे न्यायला येणार आहे.
पुढे जागा का सोडली त्यांनी? पुढं हवा तरी.
मग त्या संतांनी सांगितलं, महाराज तुमचं पत्र देवाने वाचलं, आपल्या हृदयाला लावलं आणि व्ही आय पीच्या कप्प्यामध्ये ठेवून दिले त्या पत्राला. आणि आमच्याजवळ सांगितलं, तुकोबारायांना निश्चिंत राहायला सांगा, काही चिंता करू नका, काही काळजी करू नका, मी तुम्हाला न्यायला येणार, तुम्ही निश्चिंत राहा. आणि ते सगळे संत आले आणि तुकोबारायचं दर्शन घेतलं त्यांनी. आणि महाराजांना म्हणजे, महाराज तुमचं काय वजन आहे देवापाशी, तुमच्या निरोपानं देव भारावून गेले. आणि आमच्याजवळ सांगितलं की मी न्यायला नक्की येतो, तुम्ही निश्चिंत राहा, चिंता करू नका. मग महाराजांना आनंद झाला. संतांनी दिलेला निरोप तो खरा आहे. महाराजांचा विश्वास त्या संतावरती होता. हा, संताची पायी
माझा विश्वास.
एखाद्या पुढाऱ्याने सांगितलं तर तुकोबाने लक्षात नसतं घेत. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावीदास झालो त्यांचा. आणि संत ज्या अर्थी सांगतात त्याच्यावरती माझा विश्वास आहे, मला खरंच देव न्यायला येणार आहे. आणि महाराजांनी आनंद व्यक्त केला आणि झालेला आनंद तुकोबारांनी आपल्या अंतर्यामामध्ये नाही ठेवला. सगळ्याला संगत सुटली देहूमध्ये, मी आता माहेरला जाणार आहे. आपुल्या माहेरा जाईन मी,
आपुल्या माहेरा जाईन, आपुल्या माहेरा जाईन आता, आपुल्या माहेरा जाईन मी. निरोपया संता हाती
आला निरुपया संता आला.
आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोपया संता हाती आला, निरोपया संता हाती आला, निरोपया संता हाती आला.
आपल्या अंतर्यामातील आनंद जगद्गुरु तुकोबाराय सगळ्याला सांगू लागले, मी आता माहेरला जाणार आहे. आता तुकाराम महाराज पुरुष होते का स्त्री होते हो? सगळ्याला माहित आहे, पुरुष होते ते. इथं प्रश्न असा थोडासा निर्माण होतो की पुरुषाला माहेर असतं का? आहे एखाद्या पुरुषाला माहेर? पुरुषाला फार तर सासरवाडी असेल, माहेर हे स्त्रियाला असतं, बरोबर? एखादी स्त्री बस स्टँडवरती किंवा गाडीतून निघाली, कपडे वगैरे चांगले घातलेले आहेत, बॅग बरोबर आहे, अगं तू कुठे निघालीस? तर ती आनंदानं सांगेल मी माहेरला चालले. कुठं चालले? माहेरला चालले. एखादा पुरुष नटून थटून नवीन पॅन्ट नवीन शर्ट घातलेला आहे, सूटकेस बास्केट हातात घेतली आणि त्याच्या मित्राने विचारलं त्याला की तू कुठं निघालास? आणि तो जर म्हटला मी माहेरला चाललोय तर त्याला वेड्यात काढतील, अरे पुरुषाला कुठं माहेर असतं का? एखादा फार तर म्हणेल सासरवाडीला चाललो, पण माहेरला म्हणू शकणार नाही. पण तुकाराम महाराज पुरुष असताना सुद्धा इथं म्हणतात आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोपया संता हाती आला, सुख दुःख माझे ऐकले कानी, कळवळा मनी करुणेचा, करुण सिद्ध मूळ सावली भातुकी, येते दिसे केन्यावयाशी, त्याची पंथे माझे लागलेशे चित्त, वाट पाहे नित्य माहेराची.
साईन मी
आता ते मला न्यायला येणार आहे. तुका म्हणे आता येतील न्यावया,
तुका म्हणे आता
येतील न्यावया.
टाळ टाळ
तुका म्हणे आता येतील घ्यावया. आ तुका म्हणे आता येतील घ्यावया. अंगे आखुनिया माय बापू, अंगे आपुलिया माय बापू, सुख दुःख माझे ऐकिले कानी, दुःख माझे ऐकिले कानी. आपुलिया बापू.